नमस्कार मित्रांनो, आज आहे दोन मार्च रविवार, राजूर गणपती येथील बैल बाजार चा बाजार बघू शकता मित्रांनो. खूप जास्त प्रमाणात आज बैल जोड्या आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारात. एकदम टॉप क्वालिटीचे बैल जोड्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे, तरी व्हिडिओला कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला बैलांचा बाजारभाव कळेल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या आवडत्या All Rounder Shetkari या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो, आणि व्हिडिओ कसा वाटला, कुठून बघत आहे कमेंट करा मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता मित्रांनो, नागोरी जोडी, खतरनाक क्वालिटीची नागोरी जोडी मित्रांनो. ही फुल करंटचे वासर आहे मित्रांनो हे नागोरी. कसे होत आता ते? दोन्ही बिंदात आहे का? बिंदात रे. काही तांग्या गिंग्याला आणले का? तांग्याला आणले फक्त. कुठले आहे आपण? तळेगाव. किंमत काय सांगता याची?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. फायनल किती होईल शेवट? एकतीस पर्यंत. मोबाईल नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव सदोतीस अठ्ठ्याऐंशी सदोतीस झिरो पाच.
मोबाईल नंबर मित्रांनो बघू शकता. फुल करंटचे वासर आहे वासरांचे तर बघू शकता मित्रांनो जोडी दही. कसे होत आता ते? दोन्ही कडतात करू राहिले का? किती आणले होते आज?
आता
विकले किती मग?
सहा.
सहा विकले का?
हा,
हो का? ही किती कुठपर्यंत आहे आपली दावण आता ही?
तुमची ते अर्धी फ्लोर.
किती फ्लोर आहे का?
हा, ते केले बाकी पुरे चारच राहिले आता.
हो का? कामाला चालू आहे पूर्ण?
हा, पुरे कामाला चालू आहे.
हो का? किंमत काय सांगता याची?
याचे बहात्तर हजार.
बहात्तर.
हो,
काही कमी जास्त?
कमी जास्त होऊन जाईल ना.
तरी फायनल किती सांगता?
फायनल साठला देऊन टाकू.
साठ.
साठ हजार सांगताय मित्रांनो फायनल. चौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. आणि ही जोड
यायची बहात्तर हजार.
ते कसे दातात?
ते सहा सहा ते.
सहा सहा दात आहे. ते कामाला चालू आहे का?
हाव,
पूर्ण कामाची गॅरंटी?
पूर्ण कामाची गॅरंटी.
हो का? ये
तिथे येले पुरे.
इकडचे पूर्ण दिले का?
हा.
हो का? याची विक्री झालेली आहे मित्रांनो, बघू शकता जोड्या. हे आपलेच आहे का?
हा, दोन गावातले आमचे ते पा.
गावातले घे. हे आले नागवे साहेब.
घेतली काय मला?
भेटले भेटले. कसे भैया दादा ते?
चार चार आहे.
दोन्ही चार चार आहे का? केरळाचे आहे की? हो का? कामाला चालू आहे का? पूर्ण कामाला चालू आहे. किंमत काय सांगता याची?
सत्तर सांगितले.
फायनल किती होईल?
फायनल फायनल पासष्ट आहे.
पासष्ट हजार. हो का? मोबाईल नंबर सांगा एकदा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो तीन एक्क्याऐंशी पंच्याण्णव.
बघू शकता मित्रांनो, जोड्या खूप साऱ्या जोड्या आलेल्या आहे राजूरच्या बाजारामध्ये आज विक्रीसाठी. बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा.
हे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट. बघू शकता मित्रांनो, खूप बाजार भरलेला आहे आज. चार दात सहा दाते नागोरी जोडी शकता जोडी. बघू शकता मित्रांनो, नागोरी जोडी चार दात सहा दात. कामाला चालू आहे का पूर्ण?
हो, चालू आहे एवढे तेवढे.
हो का? किंमत काय सांगता याची?
एक पस्तीस.
एक पस्तीस. फायनल किती होईल?
हा,
फायनल किती सांगता फायनल?
एकदाला देऊन टाकू बापा.
एकदा मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्याऐंशी सहासष्ट पंच्याऐंशी चौतीस तीस.
सत्याऐंशी सहासष्ट पंच्याऐंशी चौतीस तीस. बघू शकता मित्रांनो, नागोरी जोड खतरनाक क्वालिटीची नागोरी जोड आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, बैल. जोडी जोडी कशी हो दातात जोडी?
जाती जुळेले भाऊ.
दोन्ही बिगा
हा, दाता जुळेले.
जुळेले दातात.
आव.
पूर्ण कामाची गॅरंटी घ्यायची का हो?
हा, पूर्ण कामाची गॅरंटी.
कामाची पूर्ण गॅरंटी घ्यायची. पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. किंमत काय सांगता याची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. फायनल किती होईल?
नव्वदला देऊ. त्याच्यात थोडी फार कमी होईल.
फायनल सांगा. नव्वद हजार सांगताय मित्रांनो, पण चौदाच बसल्यावर कमी जास्त होईल. बघू शकता जोडी.
कुठे लय पण ते कुठे लय हो?
कोणत्या गावचे म्हणलं?
कारखेडा.
कारखेडचे का? मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
एकोणऐंशी बहात्तर बेचाळीस पंधरा सव्वीस.
एकोणऐंशी बहात्तर बेचाळीस पंधरा सव्वीस. दोनच आणले का आज? ती विकली का? नाही का? एक जोडी आहे मित्रांनो त्यांची, बघू शकता. कसे दातात ते?
यो सहा दात, तो बिंदा ते.
सहा दात बिंदात. कामाला चालू आहे?
ते कामाला चालू आहे, चालू नाही आहे एक.
हो का? याची काय किंमत सांगता?
या सांगतो आम्ही बहात्तर हजार.
बहात्तर हजार.
हा,
फायनल किती होईल याची?
फायनल का?
हां, पासष्ट हजार.
पासष्टला देऊन टाकू फायनल. हा.
पासष्ट हजार सांगताय मित्रांनो फायनल, पण चौदाच बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी. कसे दातात ते?
करतात ते.
दोन्ही करतात हे.
हा,
कामाला चालू आहे का?
समजा कामात चालू आहे.
समजा कामाला चालू आहे का?
हा,
किंमत काय सांगता याची?
पंचावन्न फक्त.
पंचावन्न हजार फक्त.
लहान दिसते बैल. अरे त्या गड्ड्याच्या तिथे म्हणून तुला ते दिसू राहिले.
दोन पंचेचाळीस ना मागा म्हणता. घ्या.
थांबा मी होतो बा. बघू शकता जोडी मित्रांनो. यायची काय किंमत सांगता?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न सांगायचे. फायनल किती होईल द्यायचे?
पन्नास.
पन्नास हजार फायनल.
अठ्ठेचाळीस, पन्नास अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस पन्नास फायनल सांगताय मित्रांनो त्यांचे, बघू शकता. कामाला चालू आहे पूर्ण?
गाडीला आणली.
गाडीला आणले का? ये हे आपलेच आहे का?
हा,
हे कसे दादा?
करता ते.
करतात आहे का दोन्ही पण? कामाला चालू आहे पूर्ण?
पुऱ्या कामाला चालू आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी.
पुऱ्या.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण कामाची गॅरंटी घेताय जोडी.
याची किंमत काय म्हणलं याची?
त्याची एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार. फायनल किती होईल त्याचे?
फायनल सत्तर हजार.
सत्तर. हो का? मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट पंचेचाळीस त्र्याहत्तर.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट पंचेचाळीस त्र्याहत्तर. तीनच जोड्या आहे का?
तीनच जोड्या आज.
हो का? पाहू शकता मित्रांनो जोड्या.
हमारा बाजार है भाई, हम आते भी नहीं हैं, आगे हम
हाँ, ये क्या दांत में कैसे वो?
हम दांत में देखो तो
वैसा क्या देख रहा गले में डाले बाद देखो जरा वैसा
देखेंगे ना, आज तक देखा हमने क्या हो रहा देखी थी.
ये जगून बरोबर आहे.
हाँ, देखो रहने दो, देखेंगे ना उसको क्या हो रहा है. फोटो खींचता हूँ का एक जो देखो रहते तुम.
चिठ्ठीच पाहिजे म्हणून दिन मग कुठे तुला
वो बैल देऊन घ्या आवे.
मोबाईल नंबर बताओ अपना.
मोबाईल नंबर
धाड दुधाचे व्यापारी मित्रांनो हे. सांगा कोणच्या तरी सांगा तुम्हाला. लांबचे बैलजोडी मित्रांनो हे राजूर बाजारात आलेली.
अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव साठ
अठ्ठ्याण्णव साठ
अठ्ठ्याण्णव साठ के बाद में झिरो सात
झिरो सात
अठ्ठ्याण्णव साठ नहीं रुको अठ्ठ्याण्णव साठ हो एकाहत्तर
रुको अठ्ठ्याण्णव साठ एक एकाहत्तर तीस छब्बीस. असं मोबाईल नंबर आहे मित्रांनो त्यांचा, बघू शकता जोडी.
बघू शकता मित्रांनो, गावरान जोडी हे कमी शेतीच्या शेतकऱ्याला चालवू शकते मित्रांनो ही बैलजोडी बघू शकता.
ते जोड पडायची नाही भेटतो बस.
कसे होत आता ते?
करदा ते.
दोन्ही कडदात आहे का?
हो.
कडदात जोडी मित्रांनो ही बघू शकता बैल जोडी.
ऐंशी मागू राहिले.
काय किंमत सांगितली याची?
यायची दादा पंच्याण्णव सांगितली.
पंच्याण्णव सांगितले. कामाला चालू आहे पूर्ण?
पूर्ण कामाला चालू आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी, मारण्याची त्याची पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी घेता मित्रांनो.
मारणं गिरणं सगळी गॅरंटी.
जोडी बघू शकता, चांगल्या क्वालिटी जोडी आहे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव झिरो नऊ झिरो चार एकोणऐंशी एकसष्ट.
त्र्याण्णव झिरो नऊ झिरो चार एकोणऐंशी एकसष्ट. फायनल किती होईल याची फायनल?
यायचे फायनल दादा ऐंशी पाच होईल, पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगू राहिले मित्रांनो फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी, चांगल्या क्वालिटी जोडी आहे.